मित्रांनो, पाच सहा महिन्यापूर्वी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं एक स्टेटमेंट होतं. मित्रांनो, परत ऐका, पाच सहा महिन्यापूर्वी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं एक स्टेटमेंट होतं, जर आर एस एस विषमता सोडायला तयार असेल, त्यांची विषमतावादी व्यवस्था सोडायला तयार असेल तर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत जायला तयार आहोत. मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक आपल्या सर्वांना माहीत आहेत. या विषमतावादी व्यवस्थेचं नेतृत्व बाळ गंगाधर टिळकांनी केलेलं आहे आणि त्या बाळ गंगाधर टिळकांचेच सुपुत्र श्रीधरपंत टिळक हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते होते आणि श्रीधरपंत टिळकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. या अनुषंगाने मित्रांनो आपण shankaracharyaचं विश्लेषण करणार आहोत, जे shankaracharya आता अरुणाचल प्रदेशमध्ये गेले होते. मित्रांनो, गोमाताला, गाईला राष्ट्रमाता बनवण्याचा संकल्प घेऊन shankaracharya वेगवेगळ्या राज्यांचा, देशाचा दौरा करत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून ते अरुणाचलमध्ये गेले आणि खास करून अरुणाचलमध्ये अनेक लोकांचा आहार हा गाय आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळी दोन हजार, अडीच हजार, तीन हजार वर्षापूर्वी ज्यावेळेस माणूस रानटी अवस्थेमध्ये होता आणि रानटी अवस्थेमधून स्थिर वस्ती करून राहू लागला होता, त्या काळात सुद्धा मित्रांनो माणूस हा गोमांस भक्षण किंवा वेगवेगळ्या पशु प्राण्यांचं भक्षण करत होता. आणि आजही जगामध्ये अनेक माणसे गोमांस भक्षण करतात, म्हशीचं, वेगवेगळ्या प्राण्यांचं मांस भक्षण करतात. आज भारतामध्ये सुद्धा केवळ मुस्लिमच नव्हे तर अनेक हिंदू सुद्धा गोमांस भक्षण करणारे आहेत वेगवेगळ्या राज्यामध्ये. खास करून जिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे अशा गोवा आणि अरुणाचलमध्ये सुद्धा आजही गोमांस भक्षण सुरू आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आर्यांची, वैदिक आर्यांची यज्ञ संस्कृती या देशामध्ये रुजली त्यावेळेस त्याचा एवढा अतिरेक झाला की त्या अतिरेकाचं वर्णन मी कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. यज्ञामध्ये अनेक पशूंचे बळी दिले जात होते, गाईचे, रेड्याचे, म्हशीचे, वेगवेगळ्या प्राण्यांचे बळी दिले जात होते. एवढंच नाही तर अशा ठिकाणी जुगार, व्यसन आणि सेक्स या सर्वांची एकदम मुक्तपणे रेलचल असायची. अशी ही विकृत रानटी संस्कृती पाहिल्यानंतर या विकृत रानटी परंपरेला छेद देण्याचं काम, त्याला विरोध करण्याचं काम जैनांनी आणि तथागत गौतम बुद्धांनी केलं. या दोघांनीही अहिंसेचा संदेश दिला. तो संदेश देण्याची वेळ त्यांच्यावर यामुळे आली की माणसाचं अधपतन होत होतं, ऱ्हास होत होता, माणूस रानटी अवस्थेमधून येऊन कुठंतरी वस्ती करून राहू लागला होता, माणूस शेती करू लागला होता आणि या अवस्थेमध्ये अशा पद्धतीने एकदम रानटी अवस्थेमध्ये जगणारे हे जे लोक होते आणि यांच्या ज्या या विकृत परंपरा होत्या या परंपरांना छेद देण्यासाठी, विरोध करण्यासाठी तथागत गौतम बुद्धांनी आणि वर्धमान महावीरांनी अहिंसेचा मार्ग सांगितला.
आता तथागत गौतम बुद्धांच्या नंतर त्यांच्या अहिंसेवर सुद्धा जी वेगवेगळ्या पद्धतीने टीका होत आहे आणि तिला सुद्धा काही आधार आहे, त्याचं विश्लेषण मी वेगळ्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुर्तास आपण जे shankaracharya जी आपण काल परंपरा पाहिली, आज थोडक्यात संदर्भ पाहिला आणि आज shankaracharya अरुणाचलमध्ये गेले आणि तिथं जाऊन त्यांना लोकांना संदेश द्यायचा होता, परंतु मित्रांनो तेथील स्टुडंट फेडरेशनने त्यांना विरोध केला. विरोध एवढा तीव्र होता की अरुणाचलमध्ये शंकराचार्यांच्या जाण्याने दंगे होतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तेथील एस डी एमने तेथील प्रशासनाने त्यांना रोखलं आणि तेथूनच वापस लावलं. म्हणजे भारतासारख्या देशामध्ये, ज्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि ज्या राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्या राज्यामध्ये, त्या देशामध्ये गायीचा प्रचार करण्यासाठी जर बंदी असेल तर मित्रांनो हे खरंच वेदनादायी आहे आणि या बाबतीत मी shankaracharya यांच्या बाजूने आहे. कारण मित्रांनो तथागत गौतम बुद्धांचा धम्म असेल किंवा वर्धमान महावीरांचा विचार असेल किंवा varkari संप्रदायाचा विचार असेल, हा विचार अहिंसेचा आहे. गायच नाही तर म्हैस असेल, बकरी असेल, शिळी असेल, कोणताही प्राणी असेल, कोणत्याही प्राण्याची हिंसा होता कामा नये. सर्व प्रकारच्या हिंसेच्या आम्ही विरोधामध्ये आहोत. मग असं असताना जर माझा सपोर्ट shankaracharya यांना असेल तर मग व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन काय? व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन म्हणजे या माध्यमातून shankaracharya यांना एक आव्हान मला करायचं आहे की शंकराचार्यांनी जी स्टेप घेतलेली आहे की गोमातेचं संरक्षण करायचं, त्याचबरोबर त्यांनी इतर प्राणीमात्रांचं संरक्षण करण्याची सुद्धा स्टेप घ्यायला हवी. प्रत्येक प्राणी मात्रावर दया करा, त्यांची हिंसा करू नका, त्यांना सुद्धा या निसर्गामध्ये राहण्याचा अधिकार आहे. ही पृथ्वी जशी मानवांसाठी बनलेली आहे तशीच ती पशु पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी सुद्धा बनलेली आहे. जितकी गाय महत्त्वाची आहे तितकीच म्हैस सुद्धा महत्त्वाची आहे, तितकाच बैल सुद्धा महत्त्वाचा आहे, तितकीच शेळी सुद्धा महत्त्वाची आहे, तितकाच घोडा सुद्धा महत्त्वाचा आहे. प्रत्येक प्राणी तितकाच महत्त्वाचा आहे. एकदा सर्वाभूती वासुदेव ही संकल्पना आपण स्वीकारल्यानंतर प्रत्येक प्राण्यामध्ये जीव आहे, प्रत्येक प्राण्यामध्ये ईश्वर आहे आणि तो समान रीतीने आहे, कोणामध्ये कमी आणि कोणामध्ये जास्त नाही. मग अशा वेळी शंकराचार्यांनी त्यांची जी कर्मकांडाची परंपरा आहे, यज्ञाची परंपरा आहे, जिचा आधार हा गोमांस भक्षण आहे, यज्ञ परंपरेला गोमांसाचा किंवा वेगवेगळ्या प्राण्यांच्या हत्याचा एक रक्तरंजित इतिहास आहे. मग अशी यज्ञ परंपरा आपण पुढे का चालवायची याचं उत्तर शंकराचार्यांनी देणं अपेक्षित आहे.
शंकराचार्यांचं मन जर खरंच जर निर्मळ असेल, शंकराचार्यांचा हेतू जर खरंच जर शुद्ध असेल तर शंकराचार्यांनी अशा यज्ञ संस्कृतीला सुद्धा विरोध केला पाहिजे. परंतु तसं मात्र हे करताना दिसत नाही. तर यावरून शंकराचार्यांची दुटप्पी भूमिका लक्षात येते. एकतर shankaracharya हे हिंदूंचं प्रतिनिधित्व करत नाही, ते केवळ त्यांच्या ब्राह्मणी धर्माचं, वैदिक धर्माचं प्रतिनिधित्व करतात, याचे असंख्य पुरावे आहेत. कारण सर्वसामान्य हिंदू धर्मीय यांच्यासाठी एकदम क्षुल्लक आहेत, शूद्र आहेत. तरी आपण काही काळासाठी, काही क्षणासाठी त्यांना हिंदूंचं प्रतिनिधी जरी मान्य केलं तरी सुद्धा त्यांचा जो हेतू आहे तो शुद्ध आहे का याकडे मला लक्ष वेधून घ्यायचं आहे. आज उत्तर प्रदेशमध्ये ज्या योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे त्या यू पीमध्ये त्या यू पीमधून सर्वात जास्त बीफ निर्यात होतं. मग उत्तर प्रदेशमधून सर्वात जास्त जर बीफ निर्माण होत असेल तर नेमकं आपण कोणतं हिंदू राष्ट्र निर्माण करत आहोत? आणि खास करून माझा आजचा जो विषय होता की ही जी यज्ञ परंपरा आहे याला पूर्वीच्या काळी का होईना गोहत्येचा, गोमांस भक्षणाचा जर काळा डाग जर लागलेला असेल तर तो डाग पुसून काढण्यासाठी ती संस्कृती आपण का स्वीकारायची? त्या संस्कृतीचं प्रतिकात्मक का होईना पण आपण का पालन करायचं? आज जरी प्रत्यक्ष गायी कापल्या जात नसल्या किंवा त्यामध्ये ते विधी केले जात नसले तरी सुद्धा ती प्रक्रिया, ते कर्मकांड प्रतिकात्मक दृष्ट्या सुद्धा का करायचं याचं उत्तर shankaracharya यांनी देणं अपेक्षित आहे. आमचा सर्व प्रकारच्या हिंसेला विरोध आहे. गोहत्या थांबली पाहिजे, गोमाता राष्ट्रमाता झाली पाहिजे, गोमाता बरोबरच म्हैसमाता सुद्धा झाली पाहिजे, गोमाता बरोबरच बैल सुद्धा भाऊ झाला पाहिजे, गोमाता बरोबरच शिळी मावशी सुद्धा झाली पाहिजे. या सर्वांचा प्रचार shankaracharya यांनी करणं अपेक्षित आहे. सर्व प्राणी मात्रावर दया करा आणि जर असं हे करत नसतील तर मित्रांनो हे ढोंगी आहेत, दुटप्पी आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.